आणि अ, काही पेपरमध्ये जाहिरात आलेल्या आहे, त्या जाहिरातीवर अ, कल्याण काळे आणि इम्तियाज जलील यांचे फोटो आहेत. यावरून अ, अतुल सावे यांनी देखील या पक्षश्रेणीकडे तक्रार करण्यात काही.
अरे ते काय करत त्याला करू द्या, पहिल्या प्रश्न तुम्ही विचारून तर घ्या. ते गायकवाड साहेब माझ्या पक्षाचे नाहीये, त्यांना कोणती जाहिरात द्यायची ते त्यांनी ठरवायचं. ते शिवसेनेचे नाहीये, त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे आणि ते चळवळीचे कार्यकर्ते आहे. त्यांना कोणाला द्यायची त्यांना विचारायला पाहिजे. मला विचारून त्या- माझी कोणी जाहिरात दिली ते मी डिसाईड करायला पाहिजे की माझी जाहिरात का दिली. जाहिरात देणारा प्रत्येक मी पुऱ्या जिल्ह्याचा पालकमंत्री, एखाद्या पक्षाचा, एखाद्या विशिष्ट माणसाचा नाहीये. आणि कोणीही माझी जाहिरात याच्या व्यतिरिक्तही अजून कोणी दिली जाहिरात तर जाहिरात देणाऱ्याला तुम्ही विचारायला पाहिजे. आणि ज्यांना इतकं समजत नसेल तर मला त्याच्याशी डोकं लावण्याचा नाही. चला.